हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपलं बऱ्याच दिवसाचं चाललं होतं की पहिले जे <clears throat> एक ते एकावन्न पर्यंत जे कलमं आहेत ते आपलं बघायचे आहेत. बघा, आता पोलीस भरती निघाली आहे, पंधरा हजार पोलिसांच्या जागा निघाल्या, त्यासाठी आपण नवीन फास्ट ट्रॅक अर्जुन बॅच सुरू केलेली आहे. धर्मादाय आयुक्ताचा पेपर जवळ आला आहे. पुढे आता तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, मनपाच्या जाहिराती निघतायत, नाशिक मनपाची जाहिरात काल आली आहे. या सगळ्या परीक्षांसाठी भारतीय संविधानातले ना एक ते एकावन्न मधले काही महत्वाची कलमं तुम्हाला पाठच असली पाहिजे. मी सेशन लाईव्ह घेणार होतो, परंतु आपल्याला टाइमचा खूप इश्यू असल्यामुळे वेळेचा रेकॉर्डेड घेतोय, पण हे सगळ्यांनी बघायचं, शेवटपर्यंत बघायचं. याच्यात जेवढे कलम मी आज घेणार आहे ना हे पाठच करून ठेवा. याच्यावर दोन प्रश्न पक्के असतात, कमीत कमी दोन, मॅक्झिममही त्या ठिकाणी असू शकतात. बघा आता याच्यामध्ये आपल्याला ना चार भाग बघायचे आणि एक्कावन्न कलम, त्याच्यातले काही मी स्किप करणार आहे ज्याच्यावर जास्त प्रश्न नाही आलेले, पण हे एक्कावन्न कलम. भाग एक जो आहे भारतीय राज्यघटनेतला, बघा मी पहिला प्रश्न तुमच्यासाठी विचारतो सगळ्यांसाठी. भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण भाग किती, एकूण कलमे किती आणि एकूण परिशिष्ट किती, या तीन गोष्टी तर तुम्हाला माहित असल्या पाहिजे. मला अपेक्षित आहे एवढं एवढं पूर्वज्ञान तुम्हाला असेल की इतकं मला माहिती आहे. आणि मग आता मी पुढे डिटेलमध्ये चाललोय. बघा तुम्ही कमेंट करा खाली किंवा आठवा, कोणाला तरी विचारा, आधीचे लेक्चर्स बघा. संघ आणि त्याचं राज्य क्षेत्र जे आहे ते कलम एक ते चार मध्ये आहे. भाग एक म्हणतो आपण त्याला, नाव दिलंय हे संघ आणि त्याचं राज्यक्षेत्र. हा भाग भारताचं स्वरूप आणि भारताचं प्रशासन याच्याबद्दल माहिती देतो. आता यातलं पहिलं भाग कलम काय माहिती का, संघाचं नाव भारत म्हणजे इंडिया आणि राज्यक्षेत्र, भारत म्हणजे इंडिया असं म्हटलेलं आहे कलम एक मध्ये. कलम एक मध्ये आपल्या देशाचं नाव दिलंय, हे माहिती आहे तुम्हाला, माहित असावं. पुढे कलम दोन नवीन राज्याचा प्रवेश किंवा स्थापना. बघा कलम दोन नवीन राज्य. कलम तीन मध्ये विद्यमान राज्याचं क्षेत्र असेल, सीमा असेल किंवा नाव असेल ती बदलणं. म्हणजे बघा आता एका राज्याचे दोन राज्य झाले, उत्तर प्रदेशचं उत्तराखंडमध्ये आणखी डिवायडेशन झालं, कलम दोन नुसार नाही येणार, कलम तीन नुसार येईल. म्हणजे हे जे नवीन राज्यांच्या निर्मिती झालेल्या आहेत ना, या कलम तीन नुसार झालेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. किंवा जे डिवायडेशन होतंय, सीमामध्ये बदल होतोय, नावात बदल होतोय ना, कलम तीन इथे आपल्यासाठी फार महत्वाचं असतं. कलम दोन आणि कलम तीन मध्ये गोंधळ करू नका. एकदम नवीनच राज्य आम्ही तयार करतोय ना, तेव्हा कलम दोन येतं, ते सहसा फार कमी आहे तसे चान्सेस. आता भाग दोन कडे जाऊ आम्ही. भाग दोन जो आहे ना, नागरिकत्व, सिटिझनशिपवर तुम्हाला सातत्याने प्रश्न आहे. तुम्हाला एक प्रश्न असा येतो की नागरिकत्वाचं कलम किती किती, पाच ते अकरा ते कलम तुम्हाला माहित असली पाहिजे. भारताच्या नागरिकत्वासंबंधित तरतुदी तुम्हाला या ठिकाणी दिली आहे. बघा याच्यात आता याच्यातलं आहे ना सगळे कलमांनी पाठ करायचे, तीन कलम लक्षातच ठेवायची. एक म्हणजे कलम पाच. कलम पाच काय म्हणताय, संविधानाच्या प्रारंभीचं नागरिकत्व, म्हणजे जेव्हा आमचं संविधान लागू झालं का त्यावेळेचं नागरिकत्व कलम पाच मध्ये आहे. कलम नऊ मध्ये स्वेच्छेने परदेशी नागरिकत्व जर स्वीकारलं तर भारतीय नागरिकत्व आपोआप संपुष्टात येईल.
कलम नऊ महत्वाचं आहे. तुम्ही दुसऱ्या देशाचं जर नागरिकत्व स्वीकारलं तर भारताचं नागरिकत्व गेलं तुमचं. तिसरं, कलम अकरा मध्ये नागरिकत्वाच्या हक्काचं नियमन करण्याचा संसदेला अधिकार आहे. म्हणजे नागरिकत्वा संदर्भात काही नियम बनवायचे असेल, काही तरतुदी करायची असेल, पॉवर फक्त पार्लमेंटला आहे, राज्याला वगैरे पॉवर नाहीये, लक्षात घ्या. केंद्राचा हा या ठिकाणी हा विषय आपल्याला लक्षात येतोय. पुढे भाग तीन म्हणजे ना भारतीय राज्यघटनेचा आत्मा तुम्हाला विचारलं भागाच्या बाबतीत तर भाग तीन हा भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे. आता कलम अकरा पर्यंत आपण आलो. याच्यात काय दिलंय? मूलभूत अधिकार दिलाय, Fundamental Rights दिले. कलम बारा ते पस्तीस पाठच पाहिजे आहे. कोणती परीक्षा द्या, एमपीएससी ची द्या, तुम्हाला आगामी काळामध्ये combine group B group C चे एक्झाम्स आहे, राज्यसेवा आहे, तिथे तर हे पाठच पाहिजे. काय बारा ते पस्तीस हे न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजे काय जस्टिसेबल आहेत, म्हणजे याला न्याय मागता येतो. तुम्ही न्यायालयात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतात, हायकोर्टमध्ये जाऊ शकतात, त्याचे कलम पुढे दिलेले. बघा आता इथे आहे ना कलम बारा फार महत्वाचं आहे, राज्याची व्याख्या दिली आहे, कल्याणकारी राज्य कशाला म्हणायचं ते दिलंय. कलम तेरा मध्ये मूलभूत अधिकाराशी विसंगत असलेले जे कायदे आहे का ते रद्दबातल होतील. मूलभूत अधिकाराचा भंग करणारा जर कायदा संसद करत असेल ना, न्यायालय तिथे वरचढ ठरतं, हे आपल्याला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, नवीन बॅचेसमध्ये पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच चालू झाली आहे. अर्जुन बॅच जी आहे ती तुम्ही तीन महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, एक महिन्यासाठी जॉईन करू शकता. त्याच्यात आता आपण नवीन खूप सारं कंटेंट टाकतोय, नवीन सगळे लेक्चर्स टाकतोय. त्याच्यात पहिली गोष्ट दोन हजार तेवीस चोवीस मधले झाले पेपर सगळे आपण देतोय. बेसिक लेक्चर मराठीचे असेल, गणिताचे असेल, बुद्धिमत्तेचे असेल, जीकेचे सगळे बेसिक लेक्चर या ठिकाणी आहे. नोट्स तुम्हाला सगळे या ठिकाणी भेट देतोय. ABHYAS KATTA ऍप्लिकेशनवर जाऊन तुम्ही पोलीस भरतीची बॅच घेऊ शकता. भूमी अभिलेखची बॅच चालू आहे, त्याच्या खूप मोठ्या जागा आहेत, लाईव्ह आपण घेतोय. कंबाईन ग्रुप सीची आरंभ बॅच आपण नवीन सुरू केली आहे. क्लर्क टायपिस्टला तर जबरदस्त बॅच आहे ती, त्याच्यात मी सगळं अपडेट त्या ठिकाणी देतोय. आणि सरळ सेवेची बॅच तुम्हाला सगळ्या परीक्षा एकत्र द्यायची असेल तर ती बॅच आहे. ABHYAS KATTA ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचंय. आता बघा या ठिकाणी समानतेचा अधिकार, राईट टू इक्वॅलिटी म्हणतोय आपण, हा कलम चौदा ते अठरा मध्ये बघा समानतेचा अधिकार. आता याच्यात कलम चौदा काय, कायद्यापुढे समानता, त्याला इक्वॅलिटी बिफोर लॉ म्हणतो, आणि कायद्याचं समान संरक्षण इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉज म्हणतो. या दोन्ही शब्दामध्ये फरक आहे, त्याचं बरंच मोठं आहे, त्याच्यावर विश्लेषण करता येईल. मग सध्या आपल्याला फक्त कलमांवर चर्चा करायची, नंतर मग प्रत्येक याच्यावर तुमचं समतेच्या अधिकारावर एक स्वतंत्र लेक्चर होऊ शकतं आणि त्यावर आधी ऑलरेडी मी बरंच घेतलेलं आहे, पण पुढे मी घेणार आहे. कलम पंधरा जे ना, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या आधारावर भेदभावाला मनाई, हे पाचही शब्द लक्षात ठेवायचे. ते एका एका शब्दावर प्रश्न येतो. धर्म आहे का, वंश आहे का, जात आहे का, लिंग आहे का, जन्मस्थान आहे का, याच्यानुसार भेदभाव तर करता येणार नाही. कलम सोळा म्हणते सार्वजनिक रोजगाराच्या बाबीमध्ये संधीची समानता, कलम सोळा. ते हे आरक्षण वगैरे आहे ना त्याच्या संदर्भातले कलम या ठिकाणी म्हणता येईल. कलम सतरा अस्पृश्यता निवारण, अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी, आणि कलम अठरा मध्ये पदव्यांची समाप्ती. आता याच्यामध्येही हे जे टायटल्स आहेत याच्यामध्ये काही पदव्या भारतरत्न सारख्या वगैरे पदव्या तुम्हाला त्या देता येतात, पद्मश्री, पद्मविभूषण, पण त्या पदव्या आपल्या नावापूर्वी ती व्यक्ती नाही लावू शकत.
बघा इथे हे महत्वाचे, त्याचे काही अपवादही महत्वाचे, पण तुम्ही आता रावसाहेब, राव बहादूर, महाराजा अशा पदव्या आता देता येणार नाही. आता काही राजेशाही आपल्याकडे राहिलेली नाही, तो एक मुद्दा लक्षात घ्या. स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे कलम एकोणवीस ते बावीस मध्ये आहे. राईट टू फ्रीडम म्हणतोय आपण त्याला. कलम एकोणीस सध्या सहा प्रकारचे स्वातंत्र्य आहे. भाषण आहे, अभिव्यक्ती आहे. कोणकोणते सहा स्वातंत्र्य हो सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. एक स्वातंत्र्य जे आहे ना ते मूलभूत मधून कायदेविषयक मध्ये गेलंय, कोणतं? उत्तर देता आली पाहिजे. कलम वीस गुन्ह्यासंबंधी दोषी ठरवण्याचा अधिकार कलम वीस मध्ये आहे. कलम एकवीस मध्ये जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचं संरक्षण आहे, Protection of life and personal liberty म्हटलंय कलम एकवीस मध्ये. कलम एकवीस अ शिक्षणाचा अधिकार. बघा शिक्षणासंदर्भात ना भारतीय राज्यघटनेमध्ये तीन ठिकाणी कलम आहे. एक अधिकाराचं कलम आहे, एक मार्गदर्शक तत्वाचं कलम आहे आणि एक मूलभूत कर्तव्याचं कलम आहे, बरोबर. मार्गदर्शक तत्वासंदर्भातलं कलम किती हो, पंचेचाळीस आहे की काही आहे? तिकडे एकावन्न अ मध्ये कुठे घातलं याला कितवं कर्तव्य आहे ते शिक्षणासंदर्भात पालकांचं कर्तव्य की बालकांना शिक्षण दिलं पाहिजे. आता इथे कलम एकवीस हे सहा ते चौदा वयोगटातल्या बालकांसाठी आहे. मग सहा वर्षापर्यंतच्या बालकांसाठी कुठे ते आपलं माहित असलं पाहिजे. प्रत्येक शब्दांचा खेळ आहे, प्रत्येक शब्दावर काम करावं लागेल. मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं या ठिकाणी मूलभूत हक्क आहे, त्यांना भेटलं पाहिजे. कलम बावीस नुसार अटक आणि स्थानबद्धतीपासून संरक्षणाचा हक्क आहे. आता त्याच्यामध्ये मग ते प्रतिबंधक स्थानबद्धता वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत, ते किती दिवसासाठी करता येते, काय करता येते, त्याचे अनेक नियम आहेत. ते आपलं आणखी डिटेलमध्ये मी घेतले, ते तुम्ही ABHYAS KATTA ॲपमध्ये जे Indian Polity आहे त्याच्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ते बघू शकतात. ओके, राईट अगेन्स्ट एक्सप्लोइटेशन म्हणतोय आपण कलम तेवीस चोवीस शोषणाविरुद्ध. बघा तेवीस मध्ये मानवी तस्करी आणि वेठबिगारीला मनाई आहे. म्हणजे हे जे तुम्ही म्हणतायत ना काहीतरी कोणाला तरी खरेदी विक्री केलं जायचं जुन्या काळामध्ये, तशा गोष्टींना मनाई आहे. कलम चोवीस मध्ये चौदा, चोवीसचं चौदा लक्षात ठेवा, चौदा वर्षाखालील जे बालकं आहेत ना त्यांना कारखाने वगैरे धोकादायक ठिकाणी कामं करण्यास मनाई आहे. म्हणजे बेरोजगारीवर प्रतिबंध जो आहे तो कलम चोवीस नुसार या ठिकाणी होतो आहे. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कलम पंचवीस फार महत्वाचा आहे. Right to freedom of religion म्हणतोय आपण, पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये आहे ते खरं म्हणजे, त्यातलं कलम पंचवीस फार महत्वाचं आहे. सदसद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त आचरण, पालन आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य आहे. तर तुम्हाला वाटेल ना तुम्ही तो धर्म स्वीकारू शकता, तुमची इच्छा असेल, तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्ही करू शकता, तुमच्यावर कोणाचं नियंत्रण नाहीये, कोणी तुम्हाला म्हणू शकत नाही नाही हाच धर्म तोच धर्म, तसं काही नाहीये. सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार जे आहे ना ते एकोणतीस आणि तीस मध्ये आहे. बघा एकोणतीस काय म्हणतंय, अल्पसंख्याक वर्गाच्या हिताचं संरक्षण, मग भाषा असेल, लिपी असेल, संस्कृती असेल, त्यांच्यावर अन्याय आम्ही करणार नाही. दुसरं कलम तीस काय म्हणतंय, शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा जो अल्पसंख्याकाचा, बघा पहिला मुद्दा दोन्ही ठिकाणी अल्पसंख्याकांना महत्व आहे हे जे आहे ना, कारण संस्कृती जपतोय आपण म्हणजे अल्पसंख्याकांना जपतोय आपण, आणि शैक्षणिक म्हणजे त्यांच्या शिक्षण संस्था ज्या आहेत त्या कलम तीस नुसार आहे. हे दोन्ही कलम महत्वाच्या. प्रश्न येऊन गेले, तुम्ही जेव्हा परीक्षा देत जाल, जुने पेपर्स काढाल तेव्हा तुम्हाला या कलमावर सातत्याने प्रश्न दिसतील या सगळ्या कलमावर.
आणि भारतीय राज्यघटनेचा जरा आत्मा म्हटलंय का ते हे कलम आहे. राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज म्हटलंय त्याला, कलम बत्तीस. डॉक्टर आंबेडकर म्हणतायत की हे कलम भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे. का म्हणतायत? काय या कलमामध्ये? या कलमामध्ये आहे मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी, सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागता येईल, भारतीय राज्यघटनेचा आत्मा आणि हृदय, सोल अँड हर्ट असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलम बत्तीस ला म्हणतायत. मग किती प्रकारचे हक्क मागता येतात हो? किती प्रकारचे ते रिट्स आहेत, त्या रिट्स याचिका करता येतात? मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, तुम्हाला एखाद्या त्या हक्काचे हे माहीत आहे का? पाच पैकी कोणत्या पद्धतीने दाद मागता येते मला सांगा. प्रतिषेध वगैरे तुम्ही ऐकलंय का? ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. भाग चार, भा राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे, त्याला डीपीएसपी असं म्हटलं जातं, Directive Principle of State Policies. राज्याने कसं वागलं पाहिजे, राज्याने काय, आता राज्य म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलंय. तुम्ही म्हणाल महाराष्ट्र राज्य का? मी तुम्हाला पॉलिटीचं लेक्चर घेतलं, इंडियन पॉलिटीचं, बी पब्लिकेशनचं ठोकळ्यावरचं, त्याच्यावर राज्य आणि राष्ट्र नावाच्या कन्सेप्ट मी तुमच्या क्लिअर केले आहे. ते सगळे लेक्चर बघत चला बरं. मी बिनकामाचं काहीच टाकत नाही तुम्हाला. आपलं जेवढं युट्यूब चॅनल असेल, ABHYAS KATTA ऍप्लिकेशन असेल, मला वेळ नाहीये, मला वेळ नसतो. जेवढा वेळ भेटेल कमीत कमी त्याच्यामध्ये मी सगळ्यात महत्वाचं जे आहे ना तेवढंच घेतो. त्याच्यामुळे एकही लेक्चर तुम्ही मिस करायचं नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. म्हणजे काहीतरी टाकायचं म्हणून टाकायचं असा धंदा आपल्याला तितकं वेळच नाही माझ्याकडे, हम्म कारण मला बऱ्याच गोष्टी इतरही कराव्या लागतात. तुम्हाला माहिती आपलं फिरणं चालू असतं, हा अनेक उद्योग आहेत. ही तत्व न्यायप्रविष्ट नाहीत, नॉन जस्टिएबल पण जस्टिशिएबल पण देशाच्या शासनामध्ये मूलभूत म्हणजे न्यायालयात जाऊन तुम्ही काही दाद नाही मागू शकत की हे केलंच पाहिजे राज्याने, पण ते करावं असं अपेक्षित आहे. हे बघा, कलम अडोतीस जे आहे सामाजिक आर्थिक राजकीय न्याय प्रस्थापित करण्यासाठी लोककल्याणासाठी प्रयत्न करणे कलम अडोतीस मध्ये आहे. एकोणचाळीस अ जे आहे ना, गरीब आणि दुर्बल घटकांसाठी समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत जी आहे ही बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने एकोणचाळीस अ आलंय. हे कलम महत्वाचं आहे. कलम एकोणचाळीस अ जे आहे तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागतं. कलम चाळीस काय म्हणताय? ग्रामपंचायतीचं संघटन. हा प्रश्न किती वेळा आलाय हो? ऑर्गनायझेशन ऑफ विलेज पंचायत लय वेळा आलाय, खूप वेळा आलाय कलम चाळीस. आणि फोर्टी फोर कोणाला काही माहित नसलं ना तरी समान नागरिक कायद्याचं हे कलम फोर्टी फोर माहित असतं, युनिफॉर्म सिव्हिल कोड. कलम पंचेचाळीस मी तुम्हाला आत्ता बोललो ना शिक्षणासंदर्भात, लहान लहान गोष्टी. हा कलम एकवीस आहे ना सहा ते चौदा वयोगटातल्या बालकांसाठी आहे हक्क, त्यांना शिक्षण भेटलं पाहिजे मोफत आणि कधी हे महत्वाचं शिक्षण ते तिथे इथे संगोपन आणि शिक्षण सहा वर्षाखालील या, इथे सहा वर्षाखालील हे लक्षात ठेवा. पंचेचाळीस अठ्ठेचाळीस अ मध्ये पर्यावरणाचं संरक्षण आणि सुधारणा आहे. बेचाळीस घटना दुरुस्ती आहे, वन्य वन्यजीव आहे.
<clears throat> हे जे घटना दुरुस्तीने ऍड केले ना, या कल हे कलम जरा जास्त आवडतात हा या परीक्षा पेपर काढणाऱ्यांना. कलम पन्नास म्हणतंय न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ जे आहे दोन्ही वेगळं ठेवा. कलम एकावन्न म्हणते आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा वाढवली पाहिजे, कुठे युद्ध करत बसू नका, शांतीने राहा. कलम एकावन्न आपली राज्यघटना आपल्याला सांगते की बाबा त्यात काही मजा नाहीये. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे ABHYAS KATTA ऍप्लिकेशनवर. महाटीईटीची बॅच चालू आहे, विजयश्री बॅच, मनपाची बॅच आता नाशिक मनपा भरती आली आहे, तिला तुम्हाला जॉईन करता येईल. ग्रामसेवकची विजेता बॅच आहे. त्याच्यानंतर धर्मादाय आयुक्त शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला फक्त टेस्ट पेपर्स आणि नोट्स ॲपवरून घेता येईल. मला वाटतं आजचं सेशन नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही लाईक कराल, शेअर कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल, ABHYAS KATTA application download करून घ्याल. आणि मी शॉर्ट व्हिडिओज टाकतोय बरेचसे आता नवीन जाहिरातींचे वगैरे, ते बघत चला. आपला रोहिदास चोंधे पाटील असं डायरेक्ट तुम्ही सर्च केलं ना तर इंस्टाग्रामला सुद्धा मी बरेचसे अपडेट देतोय. तुम्ही त्या ठिकाणी रोहिदास चोंधे पाटील असं डायरेक्ट सलग सर्च केलं की तुम्हाला येऊन जाईल, किंवा तिथे ABHYAS KATTA नावाने जरी तुम्ही सर्च केलं इंस्टाग्रामला तरी तुम्हाला भेटून जाईल. आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे ABHYAS KATTA, बरेच जणांना ती माहीत नाहीये किंवा बरेच जण म्हणतात आम्हाला ते कळ सांगा. ABHYAS KATTA, अभ्यासानंतर अंडरस्कोर करा, नंतर कट्टा म्हणा तरी येईल, नाहीतर डायरेक्ट ABHYAS KATTA केलं तर वेगळंच येऊन जाईल काहीतरी. चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.